अकोले तालुक्यात सध्या महिलांवर अन्याय अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याचं दिसून येत आहे. अकोले तालुक्यातील बहिरवाडी येथील नंदा विठ्ठल आरोटे या महिलेला गेल्या 15 ते 20 वर्षांपासून रमेश पुंडलिक पाडेकर आणि कुटुंब त्रास देत असून आज शेतात खुरपायला गेलेल्या नंदा आरोटे यांना रमेश पाडेकर यानं मारहाण केल्याची तक्रार नंदा पाडेकर यांनी अकोले पोलिसात दिली आहे. त्यांनी याबाबत आज दिनांक न्यूज मराठीला दिलेल्या मुलाखतीत धक्कादायक बाबी सांगितल्या असून रमेश पाडेकर हा अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली असून तू माझ्यासोबत एक सुहाग रात्री असं बोलून नंदा आरोटे यांनी अपमानित केलं असल्याचं नंदा आरोटे यांनी म्हटलंय. तर माझ्या सुनेला देखील तो शिव्या देतो असं त्यांनी म्हटलंय. तर अकोले पोलिसांनी रमेश पुंडलिक पाडेकर विरुद्ध मात्र अदाखलपात्र गुन्ह्याची नोंद केली असून त्याच्यावर भारतीय न्यायसंहिता BNS 115(2), 352, 351(2) अन्वये अदखलपात्र गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. तर पुढील तपास अकोले पोलीस करीत आहेत. आज दिनांक न्यूज मराठीसाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकादास.
हा, मी नंदा विठ्ठल आरोटे, राहणार बहिरवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. मी शेजारी माझ्या शेतामध्ये खुरपण्यासाठी गेली होती आणि माझे मिस्टर पाणी भरत होते बाजरीला आणि शेतामध्ये ते कोंबड्या आल्या शेजारच्यांच्या, रमेश पाडेकर यांच्या, आणि मी ते हकलायसाठी गेले तर तो त्याच्या बायकोने शिव्या गाळ्या केल्या आणि तो घरातून येऊन डायरेक्ट माझ्या कानपाठात मारली. तर माझं कान आणि डोळे दुखतायत, डोकं पण दुखतंय. आणि असा हा प्रकार खूप दिवसापासून चालू आहे. त्याचा 15-20 दिवस वर्ष झाले तेव्हापासून हे करत. त्यांनी कडेला झाडं लावलेले आहे आणि ते झाड सर पूर्ण वसवाय. कांदे लावल्यापासून त्यांना सांगितलं होतं, अरे तुमच्या कोंबड्या साईडला घ्या, तुमच्या तुमच्या तिथे हे करा, पण ते ऐकतच नव्हते.
10-15 वर्षापासून दादागिरी.
म्हटलं तरी नाही हे करत, नाही ना आमचा झाड आहे, झाड कुठं तोडतात का? मग त्यांना मग त्यांनी आम्हाला काहीतरी द्यायचं ना, तुम्हाला झाडं पाहिजे तर. डायरेक्ट चावायला येतात. म्हणजे माझ्या शेत असून मलाच घाबरायला होतं तिथे जायला.
जाईन 10
आणि इतक्या घाण शिव्या देतो की मला म्हणतो की एक रात्र माझ्या संगती सुहाग रात कर, तुझा नवरा तुझ्या बरोबर राहत नाही म्हणून.
लेडीज 10-15 वर्षापासून दादागिरी.
माझ्या सुनेला पण काही पण असं घाण घाण बोलतोय तो. हा, मी.